लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टाकवडे येथील सृष्टी कांबळे हिची इंडियन आर्मी पोलीस दलामध्ये निवड. टाकवडे, तालुका शिरोळ येथे ए एस सी कॉलेजमध्ये लास्ट वर्षामध्ये शिकत असलेल्या सृष्टी बाळासो कांबळे हिचे जिद्द आणि ध्येय चिकाटीने अखेर इंडियन आर्मी पोलीस दलामध्ये निवड झाली. त्यामुळे तिचे स्वप्न पूर्ण झाले असून सृष्टीने दहावीपासूनच मी पोलीस होणार या ध्येयाने सजग सराव, सुरेश चेयर यांचे मार्गदर्शन तर अजय पवार कोच यांचे मार्गदर्शन तिला लाभले असून आई वडील यांच्या कष्टाचे फळ मला मिळाल्याचे तिने सांगितले. सृष्टी दहावीपासूनच एन सी सी करीत होती. पोलीस भरतीमध्ये अनेक वेळा परिश्रम घेतले होते, परंतु अखेर इंडियन आर्मी पोलीस दलामध्ये शंभर जणांची भरती प्रक्रिया होती. त्यामध्ये कोल्हापूर विभागातून सांगली, सातारा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठ मुलींची निवड करण्यात आली. त्यामध्ये टाकवडे येथील ए एस सी कॉलेजमध्ये शिकत असलेल्या सृष्टीची निवड झाली. समाजात आईवडिलांचे व तिचे गावातून अभिनंदन व कौतुक होत आहे.